Naad Khula Recipesमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे.
पुन्हा एकदा
आज आपण बनवत आहे कारलं.
आज आपण बनवणार आहे कारले.
पाहू शकता, हे पहा मी कारलं घेतले.
हे पहा, अशा प्रकारे कारले घेतले.
त्याला धुवून आपल्याला साईडचे जे आहेत ते कट करून घ्यायचे.
देठ आहे
आणि ह्यावेळेस आपण कारलं डायरेक्ट फोडणी दिलेली मी तुम्हाला दाखवलं होतं, जरा वेगळ्या पद्धतीने बनवत आहे.
कारल्याला असं मी मधून.
हे पहा, मधून मी कट करून घेतलेत.
आता याच्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं.
आता याला आपल्याला पाण्यामध्ये उकळून घ्यायचे. उकळून घेतल्यामुळे काय होतं, कारल्याचा जो कडूपणा आहे तो पूर्णपणे निघून जातो.
आपण कारलं
अजिबात कारलं कडू लागत नाही.
खाल्लं जात नाही, तुम्हाला माहितीच आहे.
तुम्ही एकदा ट्राय करा, तेव्हाच तुम्हाला कळेल.
करतात, मोठेही करतात.
आणि एकदम फिश खाल्ल्यासारखंच वाटतं, अजिबात कारलं आहे असं वाटतच नाही.
करा, कडवटपणा अजिबात येणार नाही.
मुलांनाही खूप आवडतं, लहान मुलांना मोठ्यांना.
याच्यामध्ये आपण शेंगदाण्याचा वापर करतो.
ट्राय करून पहा तुम्ही.
मुलांना शेंगदाण्याचा खूप जास्त
हे पहा, अशा प्रकारे कट करून घ्यायचे आपल्याला सगळे.
पण खातात, पण
आणि त्यानंतर आपण जे मध्ये कट केलेलं आहे तिथे आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे.
काही खातात, फार फार खातात, पूर्ण नाही खात, पण थोडंफार खातातच.
सगळ्या सगळ्यामध्ये थोडं थोडंसं मीठ आपल्याला ॲड करून घ्यायचं आहे.
आपल्याला घ्यायचे याच्यामधून असं मीठ आपल्याला थोडं थोडं थोडं.
कारलं हे असं लहान मुलांना मोठ्यांना आवडत नाही शक्यतो जास्त, पण अशा प्रकारे केलं ना तर खूप आवडीने खातात. माझ्या मुलांना कसं जास्त सगळ्याच मुलांना कारल्यापेक्षा आतमध्ये जो मसाला असतो तो आवडतो.
त्यानंतर जास्त मोठे असतात काढू
मग ते मसाल्याच्या नादानं थोडंसं कारलं ते खातातच. कडू नाही लागलं की ॲटोमॅटिक मुलांनाही आवडतंच.
बिया काढूनच करायचे, पण मी बिया
हे पहा, असं मीठ आतमध्ये मी घातले थोडं थोडं.
ऑटोमॅटिक निघल्या जातात.
इथे मी कढई घेतली,
इथे मी कढई घेतली.
कढईमध्ये पाणी घ्यायचं आहे आपल्याला.
त्यानंतर आपण इथे पाणी घ्यायचं आहे कढईमध्ये.
आता आपण जे कट केलेलं कारलं आहे ते इथं ॲड करायचं आहे पाण्यामध्ये. आपल्याला एकदम पूर्ण असं मऊ असं कारलं शिजवून घ्यायचं आहे. हे पहा, आपलं कारलं शिजत आहे. एक अधूनमधून असं उलटं पालटं करायचं आहे, म्हणजे सगळीकडून व्यवस्थित शिजेल. अशा प्रकारे शिजवून घेतला ना, अजिबात कोणीही करा कसंही करा, अजिबात कारलं कडू होत नाही.
कारले आपले शिजत आले आहेत. आता थंड पाण्यामध्ये घेतले मी. जर तुम्हाला बी काढायचे असेल तरीही काढू शकता, नसेल काढले तरीही चालतात, कारण खूप छान लागतात बी पण. पण मुलांसाठी मी काढते. कसं आहे, त्याच्यामध्ये मसाला भरतो ना तर बी आले तर ते खात नाहीत, त्यामुळे मी त्यातलं एकच फक्त कारल्यामध्ये बी ठेवणार आहे. बाकीच्या सगळ्या कारल्यातले बी मी साईडला काढून घेणार आहे. हे पहा, असं पिळून आहे ना पाणी पूर्णपणे काढून घ्यायचे आहेत कारल्यातले. हे पहा अशा प्रकारे. आता आपण आपला कारल्याचा मसाला रेडी करायला घ्यायचा आहे. जास्त पण दाबायचं नाही आहे, असं हळ हलक्या हाताने दाबायचं आहे. हे पहा, इथं मी शेंगदाण्याचा कूट घेतला आहे. त्यामध्ये मी दोन ते तीन असे लसणाच्या पाकळ्या घेतलेत. लसणाच्या पाकळ्या मोठ्या असल्यामुळे तीन असे घेतलेत. इथे हळद, मीठ आणि घरचा मसाला हे शेंगदाण्याच्या कूटमध्ये मी ॲड केले. व्यवस्थित ॲड करून घ्यायचे, सगळे मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर इथे एक टोमॅटो, मी इथं एक टोमॅटो, छोटा टोमॅटो चिरून घेतला आहे. आता हे व्यवस्थित सारण मिक्स करून आपल्या कारल्यामध्ये भरायचं हे मिश्रण. हे पहा, अशा प्रकारे पूर्णपणे पॅक करायचं आहे आपलं कारलं. बाकीचे पण आहेत, त्यात पण आपण हे सारण हे मिश्रण भरून अशा प्रकारे आपल्याला बाकीच्याही कारल्यामध्ये सारण भरून घेऊन ठेवायचे. हे पहा, सगळे कारले आपले रेडी झाले आहेत. इथे मी आता कढई घेणार, त्यात मी थोडंसं तेल घेतले. हे पहा, असं एक एक एका साईडून आपल्याला हे कारले फ्राय करून घ्यायचे आहेत.
आपण आता कारले एक एक कारले असे
म्हणजे पूर्ण असं तळायचं नाही, डीप फ्राय नाही करायचं आहे.
हे पहा.
हे पहा, अधूनमधून आपल्याला अलटीपलटी करायचं आहे, म्हणजे उलटंपालटं करायचं आहे.
आपल्याला फिश फ्रायसारखा फ्राय करून.
एकाच साईडून करपण्याची शक्यता असते, त्यामुळे अधूनमधून आपण थोडंसं हलवत राहायचं आहे. म्हणजे सगळ्या बाजून कारला आपण शिजून घेतलंच, जास्त हे करायची गरज नाही. पण कसं थोडंसं क्रिस्पी झालं ना त्याची अजून टेस्ट वाढते, खूप छान लागते. त्यासाठी अधूनमधून आपल्याला हलवत राहायचं आहे. पहा, आपलं कारलं रेडी झालेलंच आहे. आता प्लेटमध्ये घ्यायचं आहे आपल्याला. बघा, बघूनच तोंडाला पाणी सुटत आहे. एकच नंबर आहे चवीला. भातासोबत खावा, चपातीसोबत, भाकरीसोबत. मी तर असंच खाते, मला खूप आवडतं. अशा प्रकारे तुम्हीही ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी. लाईक करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर बेल आयकनवरती क्लिक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.